नर्मदे हर. हे नंदिकेश्वर महादेव मंदिर आहे आणि या मंदिराचा अतिशय पुरातन इतिहास आहे की बाबांच्या सांगण्यावरून असं माहिती पडलं की इथं भगवान भोलेनाथ आणि नंदीदेव स्वतः इथं या ठिकाणी भोलेनाथ तपश्चर्याला बसलेले होते. आणि हे नवीन मंदिर बांधलेलं आहे एका छोट्या कुठेतरी एका व्यक्तीने. याच्या अगोदर एक पुरातन मंदिर होतं, पण ते या ठिकाणी नर्मदा मैयाला पूर आला आणि त्या हे बघा, बघू शकता आपण किती उंचावर या ठिकाणी हे मंदिर होतं, तरीसुद्धा एवढा भयानक पूर मैयाला आला आणि मैयाला पूर आल्यानंतर हे मंदिर या ठिकाणी नुसते नाबूद झालं, परंतु शिवलिंग हे तसंच राहिलं इथं, पण तू शिवलिंग हे खंडित झालं. हे बघा, बघू शकता आपण. आणि भोलेनाथ या ठिकाणी तपश्चर्या करून गेलेले होते, परंतु इतिहास असा होता तर भोलेनाथ तपश्चर्या करत असताना कैलासामध्ये असुरांनी त्या ठिकाणी आक्रमण केलं आणि आक्रमण केलं असताना हे नंदीदेवाला या ठिकाणी कळालं. भोलेनाथ इथं समाधीला बसलेला असताना नंदिकेश्वराला कळालं की वर कैलासामध्ये आक्रमण झालेलं आहे आणि वर इथून गुप्त रूपानं नंदिकेश्वर या ठिकाणी कैलासामध्ये गेले आणि कैलासामध्ये जाऊन सगळ्या राक्षसांचा पराभव करून इथं पोहोचेपर्यंत तोपर्यंत मात्र भोलेनाथाची समाधी मोडलेली होती आणि मोडलेली समाधीतून बाहेर आल्यानंतर त्यांना कळून चुकलं की नंदीश्वर इथून कुठेतरी गेलेले आहे. परत आल्यानंतर नंदिकेश्वराला जाब विचारला, तुम्ही कुठे गेले होते? नंदिकेश्वर काही एक बोलले नाही, परंतु भोलेनाथ नाराज झाले. परंतु वर कैलासामध्ये गेल्यानंतर पार्वती मातेनं सगळा इतिहास सांगितला की असुरांनी त्या ठिकाणी आक्रमण केले होते वगैरे वगैरे, नंदिकेश्वर आले, आमचं रक्षण केलं, पराभव केला राक्षसांचा. आणि मग मात्र प्रसन्न झाले नंदी महाराजावरती आणि सांगितलं, आपण जिथं तपश्चर्या केली तिथं तुझं माझ्या नावानं तुझ्या नावानं माझं मंदिर होईल, म्हणून नंदिकेश्वर महादेव मंदिर असा या मंदिराचा इतिहास आहे. या बाबांकडून कळाला, अतिशय पुराण काळातील. परंतु बाबा बोलले की इथलं जे जुनं मंदिर होतं ते वाहून गेलं की पाडण्यात आलं का हे काहीच कळेना गेलं आहे का, कारण इथं परिसरामध्ये सगळे 2-3, 3-4 गावं जे आहे सगळे मुस्लिम गावं आहे, सगळे मुस्लिम बांधव आहे, त्यामुळे याचा इतिहास कोणी शक्यतोवर जास्त कमी सांगत नाही. परंतु बाबांच्या सांगण्यातून असा इतिहास त्याचा उघडकीस आला. आणि कोणता
विष्णुदास आर्दड,
जालन्याचे विष्णुदास आर्दड हे बाबा आहे. इथं बाबांचा आश्रम आहे, बाबाचा चैतन्यवाडी आश्रम बाबाचा आश्रमाचं नाव आहे.
चैतन्यवाडी,
आणि या उल्लेख कशामध्ये, कोणत्या ग्रंथामध्ये याचा?
नर्मदा खंड.
नर्मदा खंड या ग्रंथामध्ये या मंदिराचा उल्लेख आलेला आहे. नर्मदे हर. हे सगळे माझे गुरुबंधू आहेत, सगळे परिक्रमेमध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर.